आता इथे मला हे के खासदार केलं असं झालं आमदार केलं असं झालं तुम्ही अवघीच तसं काही सांगू नका शेवटी सगळे आपलेच मतदार आहेत हे काय झालं एका बाजूला आदरणीय पवार साहेब एका बाजूला पवार अजित पवार बारावतीकरांच्या पुढं प्रश्न निर्माण राहणारच ना काहीच का प्रेम साहेबांवर नसावं असलं पाहिजे माझाही प्रेम आहेच ना पण मी काही राजकीय भूमिका घेतली त्याच्यामुळं हे इतकं बारीक एक फार चुकीच आहे अरे जरा दिगदारपणा वाढवा मोठेपणा वाढवा मनाचा मोठेपणा करा त्याच्यामध्ये आपण कालपर्यंत एकत्रच होतो ना एकमेकाला आधारच मला सुरुवातीला निवडून द्यायला काय का निघूताय ना काय वर्क पटक तुझा मी आपल्याला विस्तार पाहिजे त्याच्यामुळं असलं काही टॉक काय झालं काही